एक्सप्रेसवेचा वापर करणाऱ्या वाहनधारकांना सोमवारपासून अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. वास्तविक भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देशभरातील टोल दरात सरासरी 5 टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी 1 एप्रिल रोजी टोलचे दर सुधारले जातात. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीमुळे ही वाढ पुढे ढकलण्यात आली. मात्र निकाल लागण्या एक दिवस आधीच टोल दरात 5 टक्क्यांनी वाढ केली आहे. NHAIच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने रविवारी सांगितले की नवीन टोल दर 3 जूनपासून लागू होतील. टोल दरातील बदल हा घाऊक किंमत निर्देशांक आधारित चलनवाढीच्या बदलांशी संबंधित दर सुधारण्याच्या वार्षिक व्यायामाचा एक भाग आहे. राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 855 टोलनाके आहेत, जे राष्ट्रीय महामार्ग शुल्क दर निर्धारण आणि संकलन नियम 2008 नुसार आकारले जातात. यापैकी 675 सार्वजनिक निधी टोल प्लाझा आहेत, तर 180 सवलतीधारकांकडून चालवले जातात. टोलचे दर वाढल्यानंतर एखाद्याला दिल्ली ते मेरठ आणि दिल्ली ते हापूर या प्रवासासाठी सुमारे 8 रुपये जास्त मोजावे लागतील, तर गाझियाबाद आणि अलीगड दरम्यान लुहारली टोलवर 7 रुपये जास्त मोजावे लागतील. Delhi Meerut expressway, Eastern Peripheral Expressway, Delhi Hapur expressway आणि गाझियाबाद अलीगड महामार्गावरील टोल वसूल करण्याची जबाबदारी खासगी कंपन्यांवर आहे. करारानुसार दरवर्षी टोल शुल्कात वाढ करण्याची तरतूद आहे. मात्र या कंपन्यांना टोलचे दर ठरविण्याचा अधिकार नसून NHAI स्वतः दर ठरवते. Vidarbha news bureau, Amravati.